बातमी सांगलीमधून. सांगलीमध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींचं आंदोलन सुरू आहे आणि सलग तिसऱ्या दिवशी सुद्धा हे आंदोलन सुरूच आहे. सांगलीमध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींचं तिसऱ्या दिवशी सुद्धा आंदोलन सुरू आहे, कारण आंदोलनाचे प्रणेते तुकाराम बाबा महाराज हे तिसऱ्या दिवशी सुद्धा आमरण उपोषणावर अजूनही कायम आहेत, ठाम आहेत आणि या आंदोलनाला राजकीय राज्यस्तरामधून मोठा पाठिंबा मिळतोय आणि त्यामुळे हे आंदोलन आता आणखी तीव्र होतंय की काय, या आंदोलनाची व्याप्ती आणखी वाढते की काय असं अशी चर्चा केली जाते. सांगलीमध्ये सुरू असणाऱ्या आंदोलनाचा हा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी दीपक चव्हाण यांनी.
आपल्यासोबत आंदोलक तुकाराम बाबा आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. आज तिसरा दिवस आहे, काय सरकारकडून प्रतिसाद आहे?
अजून काही प्रतिसाद नाही. ऊन, वारा, पाऊस या सगळ्या गोष्टीवरती मुलं सामोरे चाललेत. सकाळपासून बसल्यानंतर संध्याकाळपासून यांची बसण्याची जे उठण्याची क्षमता यांच्या अंगात नाही आहे. दोन तीन मुलं आजारी आहेत, त्या दवाखान्यात ॲडमिट आहेत. ऊन उष्माघात म्हणतो आपण, तो प्रकार त्या ठिकाणी जाणवतोय. आणि कधी उपोषण न करणारी मुलं आहेत, आयुष्यभर पूर्ण शाळा शिक्षण अशा पद्धतीने वावरलेले मुलं आहेत. पण आज अचानक उन्हामध्ये बसणे, उपोषण करणे, आई वडिलांनी त्यांना लहान मोठं केलं, कुठेतरी चांगलं कॉलेजमध्ये एम ए एम बी अजून तरी काही अजून तरी काही दिसत नाही अशा.
काय आशा वाटते सरकारकडून अजून काय अपेक्षा आहे? पण तुम्ही तुमची भूमिका ठाम आहे,
आमची भूमिका आता तिसरा दिवस आहे आणि अजून पण
जोपर्यंत पॉझिटिव्ह निर्णय येत नाही तोपर्यंत बसणार,
नाही बघ, पर्याय नाही ना, काही कामं संपले हातात ना, आता घरी जाऊन असं बसणारच आहे.
बसायचं नाही.
आता काय बसायचं ते बसून तुम्ही एक तर सांगायला पाहिजे ना की काय करणार काय नाही. आम्ही काय म्हणतो, काम नाही तर नसेल नका देऊ, पण तुम्हाला आता काय आहे की समजा माझ्यासारखं मी नेतृत्व करतोय, निस्वार्थी करायला लागलो, पण अनेक मंडळी अनेक मंडळी वेगळ्या पद्धतीने नेतृत्व करायला चालले. समजा हे पोरं भरकटून परत त्यांचं आयुष्य बरबाद होणार आहेत. कोणतरी म्हणणार मी तुझं काम करतो, एकदा सरकार सांगू दे ना तुझं काम होणार नाही, तुम्ही ना सोडून दुसरं काम करतील ना.
तुम्ही वाट पाहताय सरकारच्या निर्णयाची,
म्हणजे मी काय मी वाट काय पाहतोय, या मुलांचं भविष्य नुकसान नको व्हायला. माझ्यासारखं कोणतरी उठणार. आता मी मला मी स्वतः खर्च करून करायला तो भाग नाही, पण उद्या तुमच्या पोरांच्याकडून हजार दोन हजार गोळा करून उद्या नेतृत्व करतो, तुम्हाला मिळवून देतो म्हणून उद्या कोणतरी उठला आणि कोणतरी चालू केलं, त्याच्यापेक्षा डायरेक्ट सरकार बोलू दे, निर्णय होता तर माघार नाही.
आज निर्णय होईल असं वाटतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट योगेश मानेसोबत दीपक चव्हाण, जय maharashtra, सांगली.
सांगलीत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींचं बेमुदत उपोषण सुरू आहे. स्टेशन चौक परिसरात संतप्त प्रशिक्षणार्थींनी रास्ता रोको केला. आंदोलन करणाऱ्या तरुणीला उपोषणादरम्यान भोवळ आली. रुग्णालयात दाखल करण्यासाठी रुग्णवाहिकाच उपलब्ध नसल्यानं आंदोलक आक्रमक झाले. नोकरीत कायम करण्याच्या मागणीसाठी हे प्रशिक्षणार्थी उपोषण करतायत.
मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत राज्यात एक लाख चौतीस हजार जे प्रशिक्षणार्थी काम करतात ते आज आपल्या विविध मागण्यासाठी तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली आपण पाहू शकता कृष्णा नदीच्या घाटावरती इथं आंदोलनाला बसलेले आहेत. बाबा, मला सांगा काय मागण्या आहेत तुमच्या आणि काय आंदोलन सुरू आहे तुमचं आणि तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी राज्यातून छत्तीस जिल्ह्यातून जे प्रशिक्षणार्थी आलेले आहेत, अजून येत आहेत, काय भावना आहेत तुमच्या?
भावना म्हणजे एकच आहे की माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना माझी हात जोडून विनंती आहे की महाराष्ट्रातील एक लाख चौतीस हजार विद्यार्थी ज्यांना आपण रोजगार उपलब्ध करून दिला होता त्या मुलांना सहा महिन्यानंतर, पाच महिन्यानंतर आता कार्यकाळ संपत आलेला आहे. या मुलांनी पुढं काय, या मुलांच्यासाठी एक सुंदर मंदिर मुख्यमंत्री बा कार्यप्रशिक्षण मंदिर बांधून त्या ठिकाणी त्या मंदिरामध्ये उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांच्या मूर्त्या ठेवू आणि चांगल्या पद्धतीने पूजन करू. पण माझी मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की आपण दिलेला शब्द पाळावा आणि अकरा महिन्यानंतर या मुलांना आहे त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून द्यावा, ही एक रास्त मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी बसलोय.
हे शब्द बोललेले आहेत शिंदे सा- साहेबांनी की आम्ही ज्या अ, ठिकाणी तू आस्थापनेत तुम्हाला काम देऊ त्याच ठिकाणी तुम्हाला आम्ही परमनंट करू. तर ह्या शब्दावर त्यांनी कायम राहून आम आम्ही समोर काय करावं या प्रश्नाचं उत्तर द्यावं त्यांनी. माझी एवढीच इच्छा आहे की त्यांनी आमच्या सर्व प्रशिक्षणार्थ्यांचा आता विचार करावा.
कॅमेरामन सुजित सोबत मी Shankar Devkule, T V nine Marathi, Sangli.
सांगलीमध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचं दुसऱ्या दिवशी अन्नत्याग उपोषण सुरूच. विविध मागण्यांसाठी कर्मचाऱ्यांचं आंदोलन. जोपर्यंत सरकार मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार, आंदोलकांचा इशारा.